Subscribe, subscribe, subscribe. Guys, मी माझं प्रॉमिस पूर्ण करते, पण तुम्ही सुद्धा आता माझ्यासाठी एवढं करा प्लीज. व्हिडिओ सुरू व्हायच्या आधी एक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला आजचा भाग नक्की आवडेल. स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग 28. अव्यांश गेल्यानंतर ऋतिका मेन्शनमध्ये आत आली आणि आजीला भेटली. थोडा वेळ त्यांच्यासोबत बसल्यानंतर ऋतिका विश्रांतीसाठी आपल्या खोलीत गेली. संध्याकाळचा वेळ होता. सगळे तयार होऊन आहुजा हाऊसकडे निघाले होते, फक्त ऋतिका वगळता, कारण अव्यांश आजही एका मीटिंगमध्ये अडकला होता. ऋतिका घरी तयार होत होती आणि अव्यांशला मनोमन शिव्याही घालत होती. हे नेहमीचच आहे, दरवेळी उशिराच येतात. अरे, उशीर होतोय तर एक फोन तरी करायचा की तू दर्शसोबत जा, पण नाही, यांना नेहमी स्वतःसोबतच न्यायचं असतं. ऋतिका एवढं बोलून शांत झाली. थोड्याच वेळात कपूर मेन्शनसमोर अव्यांशची गाडी येऊन थांबली. तो लवकरच गाडीतून उतरून घरात आला. पण जसं त्याचं लक्ष लिव्हिंग एरियात बसलेल्या रितिकाकडे गेलं, त्याची पावलं थांबली. नेव्ही ब्लू रंगाची डायमंड वर्क साडी परिधान केलेली रितिका तिच्या दुधासारख्या गोऱ्या त्वचेवर जणू सौंदर्याचा वर्षाव करत होती. हातात मॅचिंग चुड्या, कानात डायमंडचे कानातले, कपाळावर सिंदूर, गळ्यात मंगळसूत्र, ओठांवर रेड लिपस्टिक आणि डोळ्यांत काळा काजळ. एकूणच अतिशय साध्या पण एलिगंट लुकमध्ये रितिका कमालीची सुंदर दिसत होती. अव्यांशचं हृदय तिच्याकडे पाहून जोरात धडकू लागलं. तो आपली खोली गाठण्याऐवजी थेट रितिकाकडे गेला आणि रितिका, जी अव्यांशला पाहून थोडी वैतागलेली होती, म्हणाली, तुम्ही प्रत्येक वेळी उशीरच करता आणि अजून तयारही नाही झाला आहात. आता काय, पार्टी संपल्यावर जायचं का आपल्याला? अव्यांश पटकन तिच्याजवळ गेला आणि तिच्या ओठांवर अचानक किस करत म्हणाला, खूप सुंदर दिसतेस. माझा मूड बदलतोय. वाटतंय आपण पार्टीला न जाता घरीच वेळ घालवूया. त्याच्या अचानक किस आणि अशा बोलण्यावर ऋतिका त्याला स्वतःपासून दूर करत म्हणाली, जी नाही, मला त्यांच्या पार्टीला जायचंय आणि नेहा दीकडून आधीच खूप वेळा कॉल आलेत. तुम्ही लवकर तयार व्हा. अव्यांश तिचं बोलणं ऐकून पुन्हा एकदा तिच्या ओठांवर किस करत म्हणाला, फक्त 10 मिनिटं. इतकं बोलून तो लवकरच वर गेला. 10 मिनिटांनी अव्यांश टेक्सिडो सूट घालून खाली आला, पण ऋतिका कुठेच दिसत नव्हती. तो डोकं हलवत बाहेर गेला आणि गाडीचं दार उघडलं तर पाहतो काय, त्याची बायको आधीच गाडीत बसली होती. हे पाहून अव्यांश हसत गाडीत बसला. त्याला माहीत होतं त्याच्या बायकोला पार्टीला जायची किती घाई आहे. सुमारे 15 मिनिटात अव्यांश आणि ऋतिका आहुजा हाऊसला पोहोचले. दोघेही एकत्र आत गेले. त्यांना पाहून राज आणि नेहा त्यांच्या स्वागतासाठी आले. राजने अव्यांशला आणि नेहाने रितिकाला मिठी मारून welcome केलं. अव्यांश आणि ऋतिका राजला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. थोड्या वेळाने राज आणि नेहा केकसमोर उभे होते, तर अव्यांश, ऋतिका, दर्श, आजी, राजची आई शंभो आणि घरातले काही खास पाहुणे त्यांच्याजवळ उभे होते.
राज केक कापतो आणि सगळ्यांना एकामागोमाग केक देतो. नंतर सगळे राजला गिफ्ट्स देतात. सर्वांनी गिफ्ट्स दिल्यावर राज नेहाकडे हात पुढे करत म्हणाला, बेबी, माझं गिफ्ट. राजचं बोलणं ऐकून नेहा हसते आणि त्याच्या हातात एक छोटंसं बॉक्स देते. राज आनंदाने बॉक्स उघडतो आणि त्याचा चेहरा थोडासा गोंधळलेला होतो, कारण त्यात दोन छोटेसे शूज असतात. ते पाहून राज गोंधळलेल्या आवाजात विचारतो, बेबी, तू माझ्यासाठी इतके छोटे शूज का आणलेस?
राज जसं गोंधळून ते शूज पाहत होता तसं ऋतिका, आजी, राजची आई आणि इतर लोकांच्या चेहऱ्यावर हसू येतं. आजी हसून राजकडे पाहून म्हणते, पागल, हे तुझ्यासाठी नाहीत, तुझ्या होणाऱ्या बाळासाठी आहेत. काय बाळ? राज चक्रावून विचारतो. हो बाळ, तू डॅड होणार आहेस, राजची आई आनंदाने म्हणते. हे ऐकून सगळ्यांच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं. नेहा लाजत होती आणि राज तर एखाद्या धक्क्यात असल्यासारखा एकदा शूज पाहायचा, एकदा नेहाकडे. अचानक राज शूज बाजूला ठेवतो आणि नेहाला उचलून घेत आनंदाने विचारतो, खरंच नेहा, तू प्रेग्नेंट आहेस? मी डॅड होणार आहे? नेहा आनंदाने मान हलवते. तिचा होकार देणं पाहून राज तिला खाली उतरवतो आणि तिला किस करत म्हणतो, thanks baby, हे माझ्या बर्थडेला मिळालेलं बेस्ट गिफ्ट आहे. नेहाही त्याला मिठी मारत म्हणते, thanks to you, मला इतका मोठा आनंद दिल्याबद्दल राज. राज आणि नेहा एकमेकांना मिठी मारून सगळ्यांना विसरून गेले होते. तेव्हा दर्श खोकत म्हणतो, राज दादा, आता तुमचा रोमॅन्स झाला असेल तर आम्हालाही नेहा वहिनीला शुभेच्छा देऊ द्या. दर्शचं बोलणं ऐकून राज नेहापासून वेगळा होत म्हणाला, हे काय झालं भला? मेहनत सगळी मी केली आणि शुभेच्छा फक्त नेहाला का? राजचं बोलणं ऐकून सगळे हसले. नेहा त्याच्याकडे रागाने बघते तर ऋतिका लगेच पुढे जाऊन नेहाला मिठी मारते आणि म्हणते, congrats di for your promotion. Neha तिला thanks म्हणते. तिकडे अव्यांशही राजला शुभेच्छा देतो. आता सगळेच राजला वाढदिवसाच्या आणि बाप होण्याच्या शुभेच्छा देत होते. थोड्या वेळाने ऋतिका आणि नेहा दोघी टेबलजवळ बसून गप्पा मारत होत्या, तर अव्यांश आणि राज त्यांचे काही बिझनेस रिलेटेड लोकांशी बोलत होते. नेहा आणि ऋतिका गप्पा मारत असताना नेहा ऋतिकाकडे बघून म्हणाली, सो ऋतिका, तू आणि अव्यांश कधी खुशखबरी देणार आहात? नेहाचं अचानक असं विचारणं ऐकून ऋतिका तिच्याकडे बघते आणि तिचे गाल हळूहळू लाल होतात. लाजत म्हणते, ते दी. एवढं बोलून ती गप्प होते. नेहा तिच्या हातावर हात ठेवून म्हणाली, ऋतिका, राजने मला सांगितलं की अजूनपर्यंत तुमचं पती पत्नीचं नातं बनलेलं नाही, हे खरं का? नेहाचं बोलणं ऐकून ऋतिका डोकंवर करून तिला बघते आणि हलकसं होकार देतं. नेहा स्माईल करत म्हणते, मला आनंद झाला की तू ही गोष्ट माझ्याशी लपवली नाही. मी मान्य करते की आपण मुली असं कुणालाही जवळ येऊ देत नाही, अगदी तो आपला पती असला तरी. प्रत्येक मुलीला वाटतं की लग्नाआधी ती आपल्या पार्टनरला ओळखावं, समजून घ्यावं.
पण तुमच्या बाबतीत सगळं जरा लवकर झालं, त्यामुळे वेळच नाही मिळाला एकमेकांना ओळखायला. पण रितिका, आता अव्यांश तुझा नवरा आहे आणि मी असंच सुचवेन की तुम्ही दोघांनी तुमचं नातं पुढे न्यायला हवं. अव्यांश खूप लॉयल आहे, तो तुला कधी धोका देणार नाही. पण रितिका, तो एक पुरुष आहे आणि प्रत्येक पुरुषाला काही गरजा असतात ज्या फक्त त्याची पत्नीच पूर्ण करू शकते. जर त्या गरजा पूर्ण झाल्या नाहीत तर तो त्या बाहेर शोधू लागतो आणि एकदा का त्या गरजा बाहेरून पूर्ण होऊ लागल्या की नातं बिघडतं. मी आशा करतेस की तुला माझं म्हणणं समजतंय. नेहाचं हे बोलणं ऐकून रितिका विचारात पडते आणि हलकसं होकार देत ती दूर उभ्या असलेल्या अव्यांशकडे बघते. थोडा वेळ नेहासोबत बसल्यावर रितिका आणि नेहा जेवणासाठी फूड स्टॉल्सकडे जातात. दोघींनी जवळपास सगळ्या स्टॉल्सवरून थोडं थोडं टेस्ट केलं. रितिका पुढे एका स्टॉलवर थांबते आणि तिथून काही खाल्ल्यावर तिचा चेहरा बिघडतो. ती पटकन एक टिश्यू घेऊन ते थुंकते आणि म्हणते, हे काय खाल्लं मी? सगळा तोंडाचा टेस्ट खराब झाला. एवढं बोलून ती इकडे तिकडे नजर फिरवते, तेव्हा तिला एक वेटर वोडका घेऊन जाताना दिसतो. तिला वाटतं की तो पाणी आहे. ती पटकन त्याच्याकडे जाते आणि एक ग्लास पिते. नंतर तिचा चेहरा परत बिघडतो. यक, हे श्रीमंत लोक साधं पाणीही नीट ठेवत नाहीत. रितिका एवढं बोलून परत आपल्या टेबलकडे जाते. काही वेळात तिला डोकं जड वाटायला लागतं, सगळं आजूबाजूचं फिरायला लागतं. ती डोकं हलवत डोळे चोळते, पण तिला नशा चढलेली असते. तिला सगळं चार चार वेळा दिसत होतं. ती स्वतःशीच हसत म्हणते, अरे हे माझ्याबरोबर काय होतंय? मला सगळं चार चार का दिसतंय? तिकडे अव्यांश, जो काही लोकांशी बोलत होता, त्याचं लक्ष अचानक रितिकाकडे जातं. रितिका एकटीच बसून हसत असते. अव्यांशला ते थोडं अजीब वाटतं. तो सगळ्यांना एक्सक्यूज मी बोलून रितिकाकडे जातो आणि विचारतो, तू एकटी इथे काय करतेय? रितिकावर त्या वोडकाचा नशा चढलेला असतो. ती आवाज ऐकून डोकं वर करते आणि त्याच्याकडे बघते. तिचा चेहरा हलकासा लालसर झालेला असतो, ओठ लाल, डोळे गुलाबीसर आणि डोळ्यांतून नशा झळकत असते. अव्यांश लगेच समजतो की तिने काहीतरी चुकीचं प्यायलेलं आहे. तो तिच्या जवळ जातो आणि तिच्याजवळून वास घेत म्हणतो, तू ड्रिंक केली आहेस? अव्यांशचं बोलणं ऐकून रितिका हसत म्हणते, नाही, मी फक्त पाणी प्यालं होतं, पण ते पिऊन गळगळायला लागलं. पागल मुलगी, ते पाणी नव्हतं, ती दारू होती जी तू प्यायलीस आणि आता अशा अवस्थेत तुला इथे सोडून नाही जाऊ शकत, नाहीतर काय ड्रामा करशील कोण जाणे. चल, पुरे झाली तुझी पार्टी. असं म्हणत अव्यांश रितिकाला उचलत म्हणाला, नाही, मला इथे अजून थोडा वेळ थांबायचा आहे, घरी गेल्यावर तुम्ही मला त्रास द्याल. रितिका त्याच्यापासून लांब जात हसत म्हणाली. रितिकाचं बोलणं ऐकून अव्यांश तिला समजावत म्हणाला, नाही देणार त्रास माझी आई. आता चुपचाप चल. अहो, तुम्ही किती मोठे बावळट आहात, मी तुमची आई थोडीच आहे, मी तुमची बायको आहे. रितिका हसत म्हणाली. अव्यांश तिच्याकडे थोडा रागाने बघतो आणि रितिका लगेच तिच्या ओठांवर बोट ठेवते.
त्यानंतर अव्यांश शांतपणे तिला पार्टीबाहेर घेऊन जातो आणि गाडी मागवतो. रितिकाला तो गाडीच्या पॅसेंजर सीटवर बसवतो आणि स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसतो. यावेळी अव्यांश स्वतः कार चालवत होता, कारण त्याला नको हवं होतं की कोणी रितिकाला अशा अवस्थेत पाहावं. अव्यांश गाडी सुरू करतो आणि राजला एक मेसेज करून सांगतो की तो रितिकाला घरी घेऊन चालला आहे. गाडीमध्ये अव्यांश शांतपणे ड्रायव्हिंग करत होता, पण रितिका मात्र शांत कुठे होती? ती त्याच्या बाजूला बसून त्याच्याकडे एकटक बघत होती. काही वेळाने तिने हळूच तिचा हात पुढे केला आणि अव्यांशच्या चेहऱ्यावरून छातीपर्यंत तिची बोटं सिडक्टिव्हली फिरवली. अव्यांशने तिला थांबवत तिचा हात पकडत म्हणाला, रॅबिट, प्लीज डिस्टर्ब करू नको, मी गाडी चालवत आहे. पण आता रितिकाला कुठे शहाणपण होतं? दारूचा नशा पूर्णपणे चढला होता. तिने आपल्या सीट बेल्टची क्लिप काढली आणि अव्यांशकडे एकदम इंटेन्सली बघत त्याच्याकडे झुकली. ती त्याच्या गळ्यावर ओठ ठेवून त्याला किस करते. अव्यांशने गाडीचे स्टेरिंग अजून घट्ट पकडलं. तो पुढे बघत गाडी चालवत राहिला, पण रितिकाची जवळीक त्याला सतावत होती. रितिका त्याच्या गळ्यावर आणि गालांवर ओठ फिरवत होती आणि त्याच्याच शर्टचे वरचे दोन बटन उघडून त्याच्या छातीवर हात फिरवत होती. अव्यांश गाडी चालवत होता, पण त्याचा श्वास खोल होऊ लागला. तो कसाबसा म्हणाला, बेबी, प्लीज असं नको करू, आपण कारमध्ये आहोत, काहीतरी होईल. पण आज कदाचित रितिका ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हती. ती जवळपास पूर्णपणे त्याच्यावर झुकली आणि त्याच्या कानावर हलकसं दातांनी चावून तिच्या मधोश आणि सिडक्टिव्ह आवाजात हळूच म्हणाली, हबी, I love you. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.